जाहीर सभा, जाहीर सभा, जाहीर सभा. महाविकास आघाडीचा महामेळावा शनिवार दिनांक 23 मार्च 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता माजी केंद्रीय कृषी मंत्री व आपल्या सर्वांचे लाडके नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या उपस्थितीत आपल्या इंदापूर नगरीमध्ये महाशेतकरी मेळावा. या मेळाव्यासाठी शिवसेनेची बुलंद तोफ सन्माननीय संजयजी राऊत साहेब, तसेच काँग्रेसचे माजी मंत्री बाळासाहेबजी थोरात, सन्माननीय आमदार संजयजी जगताप साहेब, सन्माननीय आमदार संग्रामजी थोपटे साहेब व बारामती लोकसभेच्या महासंसद रत्न खासदार म्हणजेच बारामती लोकसभा मतदारसंघातून तुतारी फुंकणारा माणूस या चिन्हावर उभ्या असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाच्या अधिकृत उमेदवार सौभाग्यवती सुप्रियाताई सुळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा सोहळा संपन्न होणार आहे. तरी लाखोच्या संख्येने उपस्थित रहा. चलो मार्केट कमिटी इंदापूर, चलो मार्केट कमिटी इंदापूर, चलो मार्केट कमिटी इंदापूर. स्थळ मार्केट कमिटी पोलीस स्टेशनच्या समोर शेतकरी मेळावा. चला, लाखोच्या संख्येने उपस्थित राहूया व या सोहळ्याची शोभा वाढवूया.